Jath शहराच्या नळपुरवठा पाण्याच्या प्रश्नावरून विविध नेते श्रेय लाटणाऱ्यांचा प्रयत्न करत आहेत. त्यावरून माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टीमू एडके यांनी पत्रकार परिषद घेऊन केला खुलासा. पाहूया पुढील प्रमाणे.
पाणी पुरवठा मंजूर झालेली आहे. काही आता इच्छुक असलेल्या भाजपच्या नेत्याने सांगितले की दोन महिने मी पाठपुरावा केला, ते नेते कायम खोटं बोलत आहेत व कायम कुठलं तर दुसऱ्या श्रेय स्वतः घेत आहेत. ही पाणी पुरवठा एकूण साडेतीन लाख लोकसंख्या गृहीत धरून केलेली आहे. पुढच्या पस्तीस वर्षासाठी Jath शहराला पाणी पुरवठा बंद पडणार नाही. ह्याचा संपव सांगलीच्या संपापेक्षा मोठा आहे. ह्या पाणी पुरवठ्याला खरं श्रेय असेल ते खासदार संजय काका पाटील, निशिकांतदादा पाटील, नंतर आपले योगेश दादा जानकर साहेब मुंबईचे ठाण्याचे नगरसेवक, तम्मनगौडा रवी पाटील, बावनकुळे साहेब, चिवटे साहेब ह्यांच्या प्रयत्नातून ह्यांनी आम्हाला सहकार्य केल्याने ही पाईपलाईन मंजूर झालेली आहे. काही लोक खोटं बोलतात की ह्याच्या आमच्याजवळ पाठपुरावा केलेले कागद आहेत पूर्ण, त्यांनी दावावेत काय आहेत, आम्ही काय दावले ते आमच्याकडे कागद आहेत सगळी. आणि अशा लोकांना भूळ थापा देणाऱ्या व सगळ्या गोष्टीचं श्रेय मी घेणाऱ्या लोकांपासून लोकांनी यांना लवकरच ह्यांचा बंदोबस्त करावा. आणि येत्या काळात ही लोकांना खोटं बोलून जनतेची फसवणूक करणाऱ्यांना आत्ताच त्यांना आपण हद्दपार केलेलं बरं आहे. सा याचं एक उदाहरण असेल तर जिवंत साक्ष सगळ्यांनी करावा. गुड्डापूरच्या देवस्थान कमिटीला पाच कोटीचा निधी जे आणलेला आहे त्या त्या नेत्यांचा काही संबंध नसून सांगलीचे सुनील वाघमोडे यांनी स्वतः आणलेले आहेत. त्या चिवटे साहेबांनी विचारावे, ह्या सर्वांना माहीत असून देखील त्याचा देखील श्रेय जे स्वतः घेतात. येत्या काळात अशा नेत्यांना जे खोटं श्रेय घेतंय ह्या नेत्यांना आपण कायम इथून पुढे विरोध करू व जतच्या जनतेच्या बाजून राहू. आणि ज्याचं श्रेय त्याला द्यावं, कुणी ज्याचं श्रेय त्याला द्यावं, प्रत्येक श्रेय खोटं आपण घेऊ नये. आणि ह्याच अजून एकदा सर्व जनतेनं सांगतो, ह्यात आम्ही पक्षपात न करता सांगतो, ह्या वेळेला ह्या तम्मनगौडा रवी पाटील साहेब, संजय काका पाटील, निशिकांतदादा पाटील, योगीजी जानकर साहेब, रवी तम्मनगौडा, बावनकुळे साहेब, चिवटे साहेब व Jath नगरपरिषद मुख्याधिकारी आणि पाठीमागची जी बॉडी होती नगरात, ह्यात जास्त श्रेय असेल थोडंफार आमचे नगराध्यक्ष बन्नेनवर मॅडम, त्यावरची बॉडी पूर्ण संपूर्ण बॉडीने सहकार्य केल्याने पाठपुरावा केल्याने ही पूर्ण झालेली आहे. आणि येत्या काळात ही आता बाहेर ज्याने आता आम्ही दोन महिने पाठपुरावा केले त्यांचा काही संबंध नाही, फक्त फक्त खोटं बोलणे, लोकांना भूलथापा देणे हा खोटे श्रेय घ्यायचा नादात आहे.